नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र शेळी पालन अनुदान योजना तसेच शेळी पालन योजना याबद्दल आपण सर्व माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. महाराष्ट्रात शेळीला गरिबाची गाय म्हटलं जातं. शेतीसोबत शेळीपालन मेंढीपालन हा प्रमुख जोडधंदा म्हणून ओळखला जातो. शेतकरी शेळी व मेंढी पालन करून कमी भांडवलात जास्तीत जास्त उत्पन्नही मिळवू शकतात. राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांचा शेळीपालन मेंढीपालन हा पारंपरिक व्यवसाय चालत आलेला आहे. याच पारंपरिक व्यवसायाला चालना मिळावी या उद्देशाने पंचवीस मे दोन हजार एकोणावीस रोजी शेळीपालन योजना ही महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे. तर आता बघूयात शेळीपालन योजनेचे प्रमुख उद्देश काय आहेत. तर पहिला उद्देश आहे, महाराष्ट्रातील हवामान हे शेळीपालनासाठी अत्यंत उपयुक्त असून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त संख्येने शेळीपालनाकडे वळवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. शेळीपालन मेंढीपालन या व्यवसायाला चालना देणे तसेच राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक तसंच सामाजिक विकास होऊन त्यांची आर्थिक उन्नती होणे करणे, शेतीसोबत जोडधंदा सुरू करणे, शेतकऱ्यांचं जीवनमान सुधारणे असा या योजनेचा प्रमुख उद्देश आहे. आता बघूयात शेळीपालन योजनेचे स्वरूप कसं आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्याला स्थानिक वातावरणात तग धरू शकतील अशा संगमनेरी उस्मानाबादी प्रजातीच्या पैदासक्षम दहा शेळ्या प्लस अधिक एक बोकड किंवा माडग्याळ किंवा दख्खनी किंवा अन्य स्थानिक वातावरण तग धरतील अशा प्रजातीच्या दहा मेंढ्या आणि एक नर मेंढा असं यात वाटप करण्यात येणार आहे. या योजनेमध्ये लाभार्थ्याला या शेळ्या मेंढ्यांनी वाटप होईल त्यांच्या प्रजातीची निवड ही संपूर्ण लाभार्थ्याची राहील. तसेच या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती किंवा जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना पंच्याहत्तर टक्के हिस्सा हा राज्य शासनाचा राहील व उर्वरित पंचवीस टक्के रक्कम लाभार्थ्यांची स्वतःची किंवा बँकेकडून कर्ज घेऊन उभारणे गरजेचे आहे. खुल्या वर्गासाठी किंवा इतर मागास वर्गासाठी पन्नास टक्के हिस्सा जो आहे हा राज्य शासन देणार आहे. तसेच उर्वरित पन्नास टक्के हिस्सा हा लाभार्थ्याच्या स्वतःच्या पैशाकडून तसेच किंवा बँकेकडून कर्ज घेऊन उभारणं आवश्यक आहे. शेळी मेंढी गटाच्या खरेदीनंतर त्यांची वाहतुकीचा खर्च हा त्या लाभार्थ्याचा राहील. वाहतुकीचा खर्चासाठी या योजनेत कोणतीच तरतूद केली नाही. या योजनेअंतर्गत फक्त लाभार्थ्यांना शेळ्या व मेंढ्या दिल्या जाणार आहेत. तसेच आरोग्य सुविधा, औषधोपचार हे या योजनेमध्ये असणार नाही किंवा यासाठी कोणतेच अनुदानसुद्धा दिले जाणार नाही. तर आता बघूयात शेळी पालन योजना कोणत्या लाभार्थ्यांना प्राधान्य प्राधान्यक्रम दिला जाणार आहे, म्हणजे अधिक कोणाचा या शेळी मेंढी वाटप करण्यासाठी विचार करण्यात येणार आहेत ते आता बघूयात. पहिले दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी यांचा विचार करण्यात येणार आहे. तसेच त्यानंतर महिला बचत गटातील लाभार्थी, त्यानंतर अल्पवाचल्प अत्यल्प भूधारक शेतकरी आणि त्यानंतर सुरक्षित बेरोजगार म्हणजे रोजगार व स्वयंरोजगार केंद्रात नाव असलेले या लाभार्थ्यांना आधी त्यांचे नाव लक्षात घेऊन या योजनेचे वाटप म्हणजे शेळ्यांचे वाटप करता करण्यात येणार आहे.
आता बघूयात या योजनेसाठी अटी शर्ती तसेच पात्रता काय आहे. फक्त या योजनेसाठी फक्त महाराष्ट्र राज्यातील नागरिकांनाच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तसेच याआधी अर्जदारांनी कोणत्याही शेळी मेंढी पालन योजनेचा लाभ घेतलेला नसावा. तसेच एका कुटुंबातील एका सदस्याला या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे. ज्या व्यक्तीला पशुपालन करण्याची इच्छा आहे त्याच्या नावावर स्वतःच्या मालकीची असणे जमीन असणे जागा असणे आवश्यक आहे. तसेच अर्जदाराचे वय हे अठरा वर्षापेक्षा जास्त असणे व शेळी मेंढी पालनाचे प्रशिक्षण असणे हे अर्जदाराला गरजेचे आहे. आता बघूयात शेळी पालन योजनेसाठीचे प्रमुख कागदपत्रे कोणते आहेत. अर्जदार जर अनुसूचित जाती किंवा जाती जमातीचा असेल तर त्याला त्या त्याच्या जातीचे प्रमाणपत्र, अर्जदार हा दारिद्र्य रेषेखाली असेल तर त्याचा दाखला, अर्जदाराचे राष्ट्रीयकृत बँकेत खाते असणे गरजेचे आहे. तसेच आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, अर्जदाराच्या जमिनीचा सातबारा, तसेच आठ ग्रामपंचायत नमुना, अर्जदाराचे शेळीपालनाचे प्रशिक्षण झाले याचे प्रमाणपत्र, घरपट्टी, विजेचे बिल, मोबाईल क्रमांक, पासपोर्ट साईज फोटो तसेच रेशन कार्ड इत्यादी प्रमुख कागदपत्रे या योजनेसाठी लागणार आहेत. आता बघूयात या योजनेसाठीची कार्यपद्धती कशी आहे. त्यानंतर पहिले आहे, सदर योजनेमध्ये पात्र लाभार्थ्यांची निवड झाल्यानंतर त्यांना राष्ट्रीयकृत बँकेत त्यांचे स्वतःचे खाते उघडणे आवश्यक राहील. आणि जर एखाद्या लाभार्थ्याचे राष्ट्रीयकृत बँकेत खाते तर असेल तर ते बचत खाते या योजनेची संलग्न करून घेणे आवश्यक राहील, जेणेकरून या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अनुदानाची रक्कम ही थेट त्याला त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होईल. लाभार्थ्याला त्याच बँक अकाउंटमध्ये हे त्याचा आधार क्रमांक, पॅन क्रमांक आणि मोबाईल मोबाईल नंबर याच्याशी जोडून घेणे बंधनकारक राहील. तसेच समजा एखादा जर एखाद्याला भरती खुल्या वर्गाचा असेल तर त्याला पन्नास टक्के स्वतःच्या आयुष्याची रक्कम स्वतःची पन्नास टक्के रक्कम ही जमा केल्याची खात्री केल्यानंतरच अनुदान मिळणार आहे. तसेच या योजनेमध्ये वरील सांगितल्याप्रमाणे स्थानिक वातावरणामध्ये तग धरू शकतील अशाच शेळ्या मेंढ्यांची निवड लाभार्थ्यांना करायची आहे. अशा प्रकारे या योजनेची कार्यपद्धती ठरवण्यात आली आहे. आता बघूयात शेळीपालन योजनेअंतर्गत अर्ज करण्याची पद्धत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदारांना सर्वप्रथम शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन योजनेचा अर्ज हा डाउनलोड करायचा आहे. अर्ज भरल्यानंतर वरील सांगितल्याप्रमाणे सगळे कागदपत्रांची झेरॉक्स प्रत जोडून जोडायचे आहेत. हा भरलेला अर्ज जो आहे आपल्या ग्रामपंचायत कार्यालय अथवा जिल्हा कार्यालयात जमा करायचे आहे. तसेच यासारख्या पोस्ट तसेच अधिक माहितीसाठी आपण आपल्या ग्रामपंचायत सुविधा केंद्रासुद्धा तसेच पशुवैद्यकीय दवाखान्यातल्या कंपाऊंडर डॉक्टरांसुद्धा आपण त्यांच्याकडून माहितीसुद्धा घेऊ शकतो. तसेच जवळच्या सी एस सी किंवा माही सेवा केंद्रावरसुद्धा या योजनेसंबंधी आपण फॉर्म किंवा अर्ज हा करू शकतो. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला जरा मदत करा. धन्यवाद.